Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एस पी साहेब ढाब्यावर वाहतूक शाखेच्या पोलीस दादांच्या त्या व्हिडिओची चौकशी करा. वादाच्या प्रकरणाला आर्थिक किनारा. अहमदनगर शहरातील एका पोलीस दादावर एका व्यक्तीने दादागिरी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यात पोलीस दलातील त्या कर्मचाऱ्याला समोरच्या व्यक्तीकडून शिवीगाळ केली जाते. दरम्यान या घटनेची गंभीर दखल पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी घ्यावी. ते पोलीस दादा नगर शहर वाहतूक शाखेत कार्यरत असल्याचे समोर आले आहे. शिवीगाळ करणाऱ्या व्यक्तीचे आणि पोलिसांचे कशातून वाद झाले, ही घटना कुठे आणि कधी घडली, त्यामागील नेमके कारण काय, त्या दृष्टिकोनातून चौकशी करून अहवाल पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी मागून घ्यावा. हा वाद कशावरून झाला याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. जनतेचे रक्षक असलेल्या पोलिसांवरच अशी वेळ आल्याने खाकीचा दरारा संपल्याचे चित्र दिसत आहे. तर कुठेतरी दबक्या आवाजात असंही म्हटलं जातंय की या वादाला आर्थिक किनारा आहे.
ती नोकरी सोडून द्या, वैयक्तिक दुश्मनी घ्या माझ्या संग, मी काही करीन चला.
वैयक्तिक दुश्मनी काय?
वैयक्तिक दुश्मनी तुम्ही यांना काही काही सांगा.
काय सांगितलं मी? काय बोललो तुम्हाला?
काय सांगितलं आता?
काय बोललोच नाही.
काय सांगितलं काय आता?
काहीच बोलणं नाही झालं.
माया नादी नका लागू फक्त.
आमच्या दोघांचं काहीच बोलणं नाही झालं.
नाही, माया नादी नका लागू. मी चांगल्या चांगल्याला काम लावणार आहे.
आमच्या दोघांचं काहीच बोलणं झालं नाही.
मायावर पण तीनशे सात दाखवले, मी इतका भयानक आहे ना कमाय ना, मी चांगल्या चांगल्याला कोली तर
आमच्या दोघांचं काहीच बोलणं झालेलं नाही. आमच्या दोघांचं काहीच बोलणं झालेलं नाही.
मी काय सांगतो, बोलणं नाही आलं. तुम्ही जाऊन सांगितलं जाऊ ते आले धोरमराजा, मा काही संबंध नाही. तुम्ही मोक्कर भांडणं देऊन लागू राहिलेत.
काही बोललो तुम्हाला? काही बोललोय तुम्हाला?
तुम्हाला बघायचं असलं तुम्ही बघा आणि तुम्ही रातभर थांबून दाखवा. या मी पण दाखवीन तुम्हाला.
बाळू, मी काय म्हणतोय?
नाही नाही, मी तुमच्यामुळे फक्त शांत. मी काय बोललो फक्त तुम्हाला एक दोन शब्द सांगितले म्हणून तरी तो माणूस कबूल होईना ना.
बाळू, मी काय म्हणतोय तुला? मी तुला एक मी तुला काय म्हणतोय? मी तुला काय म्हणलो?
चोरे सारे चोरच करतात बायपासला. काय करतात? सारे चोरच करतात.
मी तुला काय म्हणलो?
काय ह्यो लाव हा याच्या काय शब्द बाय होता का माझा झाटो काही सांगतो आपला एका दोन
काय म्हणलो?
मी काय बोललो तुला?
लावितो. हा तुला काय करायचं ते वाकडी कर माहिती, चल पळ.
जाटूक का?
माझ्या शब्द पाहिजे नाही परत तुला आता सांगतो. काय तुला काय म्हणलं? तो संग बोललो तो एक शब्द तरी मी तुझ्या संग एक शब्द तरी बोललो तो मी? काय बोललो तो तुझ्या संग? तुझ्या संग बोललो तो मी काही?
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.